Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली मस्त. आता तुळशीची पण पूजा झाली माझी आणि घरामधली दररोजचीच देवपूजा पण झाली, बाप्पाची आरती करायची आहे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज सकाळचा काय मेनू आहे तो मी तुम्हाला शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला, आज आहे ना मस्त अशी चुलीवरची मेथीची भाजी शेंगदाणे लावून रस्सा भाजी बनवणार आहे आणि बाजरीच्या भाकरी. तर असा आहे आजचा आमचा मेनू. तर चला, त्यासाठी ना मेथीची भाजी मी निवडून घेतली स्वच्छ. तर पावसामुळे ना तिला थोडंफार माती येतच असते, त्यामुळे ना दोन तीन पाण्याने ना स्वच्छ अशी धुवून घेते. तर मी तुम्हाला दाखवते मातीला भाजीला माती किती असते ते. तर बघा, अशी पानांमध्ये ना माती लपलेली असते, ती स्वच्छ अशी चोळून चोळून धुतली की सर्व माती ना तिची खाली निघून जाते. हे बघा, अशा पद्धतीने मोकळ्या भांड्यामध्ये जर घेतली ना आपण ही भाजी तर खूप अशी माती निघते तिला. तर आता एक काढून घेते आणि परत परत एका पाण्याने ना स्वच्छ अशी धुवून घेते. तर आज आहे ना म्हटलं चला सकाळी सकाळी ना मस्त मेथीची भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा बेत बनवू. तर छान लागते मेथीची भाजी, रस्सा भाजी जर शेंगदाणे लावून केली ना छान लागते. तर चला आज तोच बेत आहे ना आज बनवते मी. म्हणजे मळ्यामध्ये गेलं ना तरी पण मेथीची भाजी खायला छान लागते. तर रस्सा भाजी बनवते आज शेंगदाणे लावून. तर त्यासाठी ना आता दोन पाण्याने ही भाजी स्वच्छ अशी धुवून घेतली मी. आणि आता कसे बाप्पा पण आलेले घरी, त्यामुळं कसं भारी वाटतंय ना, एकदम प्रसन्न प्रसन्न वाटतंय. बाप्पाची आरती वगैरे झाली, म्हटलं चला आता आहे ना स्वयंपाक बनवून घेऊ. चूल पण पेटून पेटून घेतली मी इथंच भाजी भाकरी करायला. सुरुवातीला कसं आहे, भाजी केली का भाकरीसाठी ना आहार चांगला पडतो, त्यामुळे ना आता सुरुवातीला भाजी बनवून घेते. तर मेथीची भाजी बनवणार खूप दिवसातून आहे ना आज मेथीची भाजी भेटली. म्हटलं चला आज आहे ना मेथीची भाजीच बनवून घेऊ अगोदर आणि त्यानंतर मी बाजरीची भाकरी करू, म्हणजे आहार चांगला पडतो. तर हे बघा, एवढं पाणी काढलं, त्यानंतर परत दुसऱ्या पाण्याने ना मी भाजी धुवून घेते. तर दुसऱ्या पाण्याने जर भाजी धुतली ना मग एवढी माती नाही राहत आणि पहिल्या पाण्यामध्ये ना माती जास्त निघते. तर आता कसं मळ्यामध्ये पण एवढा भाजीपाला राहत नाही ना, कारण पाऊस जास्त चा म्हणजे असं दररोजच चालू आहे, त्यामुळं भाजीपाला ना सगळं खराब होऊन जातो पावसाने. तर विकतच आणली होती आम्ही ही मेथीची भाजी, पण त्याला आहे ना खूप अशी माती होती. तर म्हटलं दोन एक पाण्याने धुवून घेतली ना मग माती आहे ना कमी असते. तर बघा लगेचच फरक जाणवतो, कमी माती म्हणजे मातीच नाही आहे ह्या पाण्यामध्ये. पहिल्या पाण्यामध्ये ना जास्त माती होती. तर चला आता आहे ना भाजीला फोडणी देऊन घेते मी. आणि भाजी पण करून घेते, म्हणजे भाकरी करायला बरं होईल. तर सकाळी सकाळी विराज पण गेला आहे कॉलेजला, त्याची त्याला पण जायचं होतं आणि दीदी कालच गेली आहे. तर ती काल रविवार होता ना, त्यामुळं कालच गेली ती. आज बसला गर्दी पण असते ना, त्यामुळं आज काय गेली नाही, मग कालच गेली. तर आता भाजीला फोडणी देते आहे लसूण जिरेची. लसूण जिरे चांगले तळून घेतले, त्यानंतर आहे ना भाजी परतायला टाकते मी यामध्ये मेथीची. तर बघा आता आहे ना मेथीची भाजी परतून घेते आहे शेंगदाणा, जिरे आणि लसणामध्ये. आणि कसं आहे आता मेथीची भाजी परतेपर्यंत आहे ना मसाला पण काढून आणता येतो. मिक्सरमधूनच काढून घेणार आहे मी शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या वाटून आणणार आहे एकत्र. आणि इकडं भाजी पण परतल्या जाते चुलीवरती. आणि घरामध्ये ना कसं आजी बाबांसाठी चहा पण होतो, म्हणजे दोन तीन कामं नाही एकदाच होऊन जातात. सकाळी सकाळी ना खूप घाई गडबड असते, प्रत्येकाच्याच घरी असते ही घाई गडबड, तर तशी माझ्या पण घरी आहे. तर मग हे बघा भाजी परतून झाली तोपर्यंत मसाला पण करून घेते मी आता. आणि अधूनमधून आहे ना भाजी हलवत राहायची, म्हणजे खाली ना डागणार नाही ती. तर हे बघा शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या मी वाटून आणल्या मिक्सरमध्ये. तर आता ते आहे ना वाटण टाकते भाजीमध्ये. थोडासा रस्सा धरणार आहे मी बाजरीच्या भाकरीबरोबर आहे ना रस्सा छान लागतो खायला, तर रस्सा पण धरणार आहे भाजीचा. तर आता मला पाहिजे ना तेवढं पाणी टाकणार आहे मी, म्हणजे जास्त बी नाही, पण आम्हाला एवढ्यांना पुरल ना अशी भाजी बनवणार आहे. मेथीची भाजी बाजरीच्या भाकरी संग म्हटलं ना तर रस्सा लागतोच, भरपूर असा रस्सा लागतो. आणि जास्त घट घट्ट रस्सा आहे ना चा असा चांगला नाही वाटत खायला, तो थोडासा पातळच रस्सा असतो ना मेथीची भाजीचा, तो छान लागतो खायला. तर चला आता आहे ना मीठ टाकते आणि पाच एक मिनटं आहे ना भाजी चांगली शिजू देते. तर बघा मस्त अशी भाजी आपली शिजली आहे, उकळी पण छान अशी आली आहे तिला आणि भाजीचा कलर पण हिरवा झाला आहे बघा. तर आता मी ना भाजी बघते शिजली का काय, म्हणजे उतरून ठेवायला आणि भाकरी करायला त्यावरती. तर मग आता आहे ना भाजी पण शिजली आहे, भाजीचं उतरून ठेवते आणि भाकरी करायला घेते. तर आज आहे ना आम्ही भरपूर दिवसातून म्हणजे बाजरीच्या भाकरी करतोय. तर बरेच दिवस झाले, मला सात आठ दिवस झाले मी दह्याबरोबर ब दह्याची कढी केली ना त्याबरोबर बाजरीच्या भाकरी केल्या होत्या, त्यानंतर आत्ताच करते. तर आमच्या घरी ना बाजरीच्या भाकरी एवढ्या खात नाही, त्यामुळं मी थोडंसं लेटच भाक भाकरी केल्या आहे. म्हणजे ना तुम्हाला सांगू का, विराजला आणि मलाच बाजरीची भाकर आवडते, त्यामुळं मी आमच्या दोघांसाठी करत असते कधीमध्ये अशी एक दोन एक दोन भाकरी. पण आज आजी आणि बाबा बोलले की आम्ही पण खाणार आहे मेथीची भाजीबरोबर भाकरी, म्हणजे मग त्यांना पण करते. तर चला आता पीठ पण चाळून घेतलं आहे, भाकर करून घेते. तर बऱ्याच वेळा मी तुम्हाला भाकरीची रेसिपी शेअर केली आहे, पण चला आज चुलीवरती पण भाकरी करते ना त्याची पण रेसिपी तुम्हाला शेअर करते, मी कशा पद्धतीने चुलीवर भाकरी करते ते.
तर बाजरीच्या भाकरीला आहे ना कधी कधी काय कोणी कोणी काय करतं, सर्वच पीठ आहे ना भिजून घेतं बाजरीचं आणि नंतर पाहिजे तस तेवढंसं ना पीठ घेतं आणि मग भाकर करतं. तर आमच्याकडे ना तसं नाही करते, जे एक भाकर करायची ना तेवढंच तेवढंच पीठ भिजवायचं आणि त्याचीच भाकर करायची. तर अशी ना मळून मळून भाकर करतात, म्हणजे ना भाकर चांगली अशी सफेद येते. तर बघा हाताच्या तळव्यानं ना चांगलं असं दाबून दाबून आहे ना पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आहे ना थोडंसं थोडं पाणी लावून परत पीठ मळायचं अशा पद्धतीने आणि नंतर भाकर करायची. तर याने ना सफेद भाकरीचा रंग आहे ना बदलतो, सफेद रंग येतो आणि भाकर मऊ लुसलुशीत होती. तर आता आहे ना भाकरीचा उंडा करून घेते आणि भाकर आहे ना थापून घेते. तर थोडंसं पीठ वाढवा झालं म्हणून मग मी काढून ठेवलं आणि एवढासा उंडा घेतला. आता कोरडं पीठ घ्यायचं, हाताला पण कोरडं पीठ लावायचं आणि भाकर आहे ना थापून घ्यायची. तर माझ्या भाकरी ना मोठ्या मोठ्याच असतात, म्हणजे मोठ्या मोठ्याच भाकरी करते मी. तर बघा जास्तीच मोठी भाकर करते, तवा भरून भरून अशा. तर बघा आता पीठ आहे ना भाकर आहे ना थापून झाली आहे. तर तव्यावरती टाकून घेते. हे बघा अशा पद्धतीच्या भाकरी असतात आमच्या गावाकडल्या आणि प्रत्येकाच्याच भाकरी एवढल्याच असतात, छोट्या छोट्या भाकरी कोण नाही करत आमच्याकडे, मोठ्या मोठ्याच करतात. तर आता ही भाकर आहे ना तव्यावरती टाकून घेते. तर बघा तव्यावरती टाकली. पहिली भाकर भाजायची वेळेस आहे ना व्हिडिओ बंद होता, त्यामुळं काय तुम्हाला दिसलं नाही, त्यामुळं आता दुसरे भाकर करताना आहे ना तुम्हाला दाखवते. तर एकाच वेळी ना दोन भाकरी होतात, एक तव्यावरती एक खाली पण लावलेली असते. तर अशा पद्धतीने ना बाजरीची भाकरी करायच्या असतात, म्हणजे दोन्ही प तिन्ही भाकरींकडे लक्ष द्यावं लागतं. तव्यावरची बी, खाली जे चुलीला लावलेली असते तिची तिच्याकडं बी आणि जे आपण परातीमध्ये तिसरी भाकर मळत असतो ना तिच्याकडं बी. तर बघा मस्त असं लालसर आल आहार पडला आहे. ह्या आहारावर आहे ना पटकन भाकर भाजल्या जाते. आहार जास्त जेवढा लाल असेल ना तेवढी भाकर छान अशी कुरकुरीत आणि मस्त कडक भाकर भाजली जाते. तर अशा पद्धतीने ना मी आता सर्व भाकरी करून घेते. आणि पावसामुळे चुलीची अवस्था बघा कशी झाली आहे. मी दर दरवेळेस तिला माती लावली का लगेच पोचारून घेतलं का लगेच पाऊस येत असतो आणि नेमकं चुलीवरच पाऊस पडतो, त्यामुळे चूल आहे ना खराब होऊन गेली. तर आता आहे ना पीठ म्हणजे परातीमध्ये मी भाकर करते ना, त्यामुळे इकडं थोडंसं दुर्लक्ष म्हणजे हे असं बघावं लागतं. लगेच भाकरीला पाणी पण लावून घेते आणि भाकर पण उलटून घेते.
तीन म्हणजे तीन भाकरींकडं लक्ष द्यावं लागतं. तसं गॅसवर नाही राहत ना, गॅसवर एकच भाकर करायची असती आणि चुलीवरचा आणि गॅसचा हाच फरक असतो. आणि चुलीवरती ना स्वयंपाक पण पटकन होतो. तर बघा अशा पद्धतीने ना मी भाकरी करून घेते आता. तर ही बघा, ही मस्त अशी कडक कडक भाकर आहे ना भाजली, अशी गरम गरम भाकर खायला खूप छान लागते. तर आता ही दुसरी पण भाकर भाजली, ही पण आता खाली लावून देते आणि तव्यावरती ना तिसरी भाकर टाकते. म्हणजे मी जी परातीमध्ये थापलेली आहे ना ती भाकर टाकते आणि अशा पद्धतीने ना मी सर्व भाकरी करून घेते. तर बघा मस्त अशा माझ्या भाकरी झाल्या आहे टोपलंभर. तर कशा वाटल्या मस्त चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी आणि मेथीची भाजीची रेसिपी नक्की सांगा. तर आता कपडे धुवून घेते. सकाळचं वातावरण आहे, सकाळची कामं किती असतात तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. एक गृहिणी म्हटल्यावर तिला घरातली बारीक निरीक सर्वच कामं बघावं लागतात. तर चला व्हिडिओची एंड पण मी इथंच करणार आहे. सकाळचं म्हणजे सकाळचं जे रुटीन आहे माझं थोडक्यात ते दाखवलं आहे तुम्हाला आणि सकाळी जेवणासाठी आम्ही काय बनवलं ते पण दाखवलं आहे. तर चला व्हिडिओची एंड इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद, बाय. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका.